Gs trickwala या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण भारतातील पर्वत टेकड्या आणि डोंगर याची भन्नाट अशी ट्रिक पाहणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करत चला मित्रांनो. तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, आज आपण भारतातील डोंगर आणि टेकड्या बघणार आहोत. त्यामध्ये विंध्य पर्वत. आता विंध्य पर्वत हे मध्य प्रदेशमध्ये आहे, म्हणजे विंध्य पर्वत मध्य प्रदेशमध्ये. तर आता याची ट्रिक कशी ध्यानात ठेवणार मित्रांनो पहा. आपण मध्य प्रदेशला मध्यचं काय करायचं, मध मध म्हणून ट्रिक वापरायची. मध्य प्रदेशच्या सुरुवात कशी करायची, मध म्हणून ट्रिक वापरायची आणि विंध्यची विद्या करायची. विद्या आणि मध अशा पद्धतीने ही तुम्ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता. तर पहा ट्रिक काय होणार आपली, विद्या मध खाते, विद्या मध खाते. याच्यावरून तुम्ही विंध्य पर्वताची विंध्य पर्वत हे मध्य प्रदेशमध्ये आहे अशी ट्रिक ध्यानात ठेवू शकता. विद्या मध खाते यावरून ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता मित्रांनो. त्याचबरोबर दुसरी बघा, दुसरी टेकडी जनपाव टेकडी, जनपाव टेकडी. आता इथंही तीच ट्रिक वापरायची मित्रांनो. मध्य प्रदेशसाठी मध वापरला आपण. जन, आता जन म्हणजे लोक, लोक मध पाव खातात, लोक मध पाव खातात. अशा पद्धतीने ही ट्रिक ध्यानात ठेवा मित्रांनो. जनपाव टेकडी मध्य प्रदेश कसं केलंय ध्यानात, ट्रिक मध्ये कसं ठेवलंय, लोक मध पाव खातात, लोक मध पाव खातात. अशा पद्धतीने ही पण ट्रिक ध्यानात ठेवू शकता मित्रांनो. तिसरी दुसरं शिखर आहे मित्रांनो पहा, गोमंतक शिखर. आता हे गोमंतक शिखर आहे कर्नाटकमध्ये. तर हे कसं ध्यानात ठेवणार मित्रांनो पहा. याचा शब्द आहे गोमंतकचा पहिला गोम घ्यायचा आणि कर्नाटकचा कर्ण घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही दोन शब्द तयार करून कर्णाच्या कानात गोम गेली, कर्णाच्या कानात गोम गेली, अशा पद्धतीने ही ट्रिक तुम्ही ध्यानात ठेवू शकता. आता चौथा आहे काडमण टेप टेकडी. काडमण टेकडीचं तुम्ही राज्य आहे मित्रांनो केरळ. आता हे कसं ध्यानात ठेवणार मित्रांनो पहा. गर्लफ्रेंडने बॉयफ्रेंडच्या लग्नाचे कार्ड केरात टाकले, गर्लफ्रेंडने बॉयफ्रेंडच्या लग्नाचे कार्ड केरात टाकले. कार्डवरून कार्डमन, केरळवरून केर. गर्लफ्रेंडने बॉयफ्रेंडचे लग्नाचे कार्ड केरात टाकले. अशा पद्धतीने ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता मित्रांनो. त्यानंतर पेरिया, पेरियार टेबल लँड. आता हे पेरियार टेबल लँड पण केरळमध्येच आहे. हे पण तुम्ही कसं ध्यानात ठेवू शकता मित्रांनो पहा. पोरी, पेरीचं झालं पोरी, यारचं आहे तसंच घेतलं. पोरी यार बरोबर टेबलावर बसून केअर करतात, पोरी यार बरोबर टेबलावर बसून केअर करतात. अशा पद्धतीने हे मित्रांनो ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता. व्यवस्थित व्हिडिओ पहा. शब्द एकमेकाला कनेक्टेड असल्यामुळं तुम्हाला ट्रिकच्या माध्यमातून सोपं जाईल.
आता चौथी सहावी पहा, अमरकंटक, अमरकंटक पर्वत. तर ही कशी ध्यानात ठेवणार मित्रांनो पहा, त्याचाही मध्य प्रदेशच आहे. मध्य प्रदेशसाठी आपण मध घेतलंय. मध पिल्यानंतर लोकांना अमर झाल्यासारखं वाटतं. मध पिल्यानंतर लोकांना अमर झाल्यासारखं वाटतं. अशा पद्धतीने मित्रांनो ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता. अमर, अमरकंटकचा अमर, मध्य प्रदेशचा मध्य, अशा पद्धतीने ही ट्रिक ध्यानात ठेवा मित्रांनो. आता गोसाई शिखर. आता गोसाई शिखर मित्रांनो पहा, त्याचे राज्य आहे ते दुसऱ्या देशात आहे, तिबेटमध्ये. तर ते कसं ध्यानात ठेवणार मित्रांनो पहा, गोसाई, गोसाई हा तसा शब्द घ्यायचा, तिबेटचा बेटा करायचा. तर ही ट्रिक कशी होणार पहा मित्रांनो. गोसाई आला की शिदा वाढावा बेटा, गोसाई आला की शिदा वाढावा बेटा, असं कोण म्हणतं? आई वडील म्हणतात. तर अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिक ध्यानात ठेवा मित्रांनो. गोसाई बेट, तिबेट, गोसाई तिबेट, गोसाई आला की शिदा वाढावा बेटा, असे आई वडील म्हणतात. तर ही अशी ट्रिक ध्यानात ठेवा. मैकल टेकडी, मैकल टेकडीचे राज्य आहे मित्रांनो मध्य प्रदेश. तर मध मध्य प्रदेशसाठी परत आपण तेच मध मन मध ही ट्रिक वापरणार आहे. मैं कल से मध नहीं खाऊंगा क्योंकि शुगर बढ़ जाएगी. मैं कल से मध नहीं खाऊंगा क्योंकि शुगर बढ़ जाएगी, अशी ट्रिक ध्यानात ठेवा मित्रांनो. मैं कल, मध्य प्रदेश, मध वरून मध, मैं कल से मध नहीं खाऊंगा क्योंकि शुगर बढ़ जाएगी, अशा पद्धतीने मित्रांनो ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता. आणि अरवलीची पहा मित्रांनो, राजस्थान आहे त्याचं राज्य. तरी कशी ध्यानात ठेवणार? राजाने राणीला लढाईसाठी अडविले, अडविले अरवली, अडविले अरवली, अशा पद्धतीने तुम्ही ध्यानात ठेवू शकता. राजस्थानचा राजा आणि अडवलीचे अरवली, अशा पद्धतीने ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता मित्रांनो. आता एकमेकाला एक कनेक्टेड शब्द आहे मित्रांनो, फक्त व्यवस्थित व्हिडिओ पहा आणि फक्त विचारपूर्वक व्हिडिओ पाहून तो ध्यानात ठेवा. कशा पद्धतीने ध्यानात ठेवायचं ट्रिकच्या माध्यमातून ते तुम्हाला समजून जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि याचा पुढील भाग मी पुढच्या व्हिडिओ मध्ये हे करणार आहे मित्रांनो, पाठवणार, तयार करणार आहे. तर पहा, याचा पुढील भाग तुम्हाला मिळून जाईल, त्यासाठी व्हिडिओ लाईक शेअर करा.